अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें।
नमस्कार, मी इब्राहिम जमादार, प्रदेश अध्यक्ष, अखिल भारतीय जनजागृती संघटन. सर्वप्रथम मी आज सोलापुरात दाखल झालेले संपूर्ण भारतात प्रसिद्ध असलेले उर्दूचे कवी खासदार इम्रान प्रतापगढी यांचे हार्दिक स्वागत करतो. तसेच मी आमच्या सोलापूरचे खासदार प्रणिती शिंदे यांच्या आभार व्यक्त करतो की त्यांनी काल एका व्हिडिओमध्ये मुस्लिम समाजात उभरून येणाऱ्या नेतृत्वावर जबरदस्त टीका केली, त्यांची जागा त्यांना दाखवून दिली. त्याबद्दल मुस्लिम समाजातर्फे मी खासदार प्रणिती शिंदे यांचा आभार व्यक्त करतो. आपण योग्य बोललं ताई, आपण बरोबर बोललं, त्याबद्दल काही वागवं नाही. आता विधानसभा निवडणुकीबाबत सांगायचं तर चेतन भाऊ हे आपले काँग्रेसच्या माध्यमातून चांगलं काम करतायत, परंतु ते आमदारला जे लायक ताकद पाहिजे ते ताकद त्यांच्याकडे नाही असं मला वाटतं. तसेच दुसरे उमेदवार आमचे अडम मास्टर. सर्वप्रथम अडम मास्टर यांच्याबद्दल बोलण्यात येते की त्यांनी पूर्वी दहा हजार घरं दहा हजार घरं विडी कामगारांना दिली, नंतर तीस हजार घरं अल्पसंख्याक समाजांना दिली. याबाबत माझ्या अडम मास्टरांना काही प्रश्न आहे. मास्टर, तुम्ही वीस एकूण चाळीस हजार चाळीस हजार घरं दिलेली आहे. या गृहनिर्माण संस्थेत तुम्ही स्वतः दोन्ही गृहनिर्माण संस्थेत रेनगर असो, गोदुताई घरकुल असो, त्यात आपण संचालक म्हणून देखील आपलं नाव नाही, हे का? आपण आपल्या कार्यकर्त्यांचे नाव अध्यक्ष वगैरे त्यांना बांध बनवले, परंतु स्वतः का समोर आलं नाही? तुमच्या नावाला कुठे अडथळा येत होती? दुसरा प्रश्न, रेनगर निर्माण करत असताना, स्थापन करत असताना आपण त्याचे नाव ठेवले होते शहीद कुर्बान हुसेन गृहनिर्माण संस्था. मग शहीद गृहनिर्माण संस्थेला बदलून रेनगर का करण्यात आले?
हा एक महत्वाचा प्रश्न आहे. तिसरा आणि महत्वाचा प्रश्न, आपण गृहनिर्माण संस्था स्थापन करताना सभासदांना सांगितले होते की पन्नास हजार रुपये मध्ये घरं देणार. हे आपण कुर्बान हुसेन गृहनिर्माण संस्थेच्या सभासदांना वचन दिले होते की आपल्याला पन्नास हजार रुपयामध्ये घरं मिळणार, परंतु आतापर्यंत या सभासदाकडून रोख आणि वर्गणीच्या रूपाने आपण किती वसूल केला आणि शासकीय कर्ज किती मिळालं गृहनिर्माण संस्थेच्या, आज त्या सभासदाला ते घर जवळपास साडेचार ते पाच लाख रुपयाला पडत आहे. म्हणजे पन्नास हजारच्या घर तुम्ही पाच लाख वर देत आहात. आणि सर्वात महत्वाचा अडम मास्टर आपल्याला हे एक प्रश्न आहे, ज्या वेळेस मुस्लिम समाजातील व्यक्ती महाआघाडीतर्फे मुस्लिम उमेदवाराला तिकीट मागत होते, तुम्ही महाआघाडीचे घटक पक्ष म्हणून कार्य करत होता, त्यावेळी कॉम्रेड अडम मास्टर यांनी स्वतः बाजूला सारून सरकून कम्युनिस्ट पार्टीच्या मुस्लिम चेहऱ्याला पुढे का आणलं नाही, हे माझ्या थेट सवाल अडम मास्टरांना आहे. ते हे प्रश्नाचे उत्तर देऊ शकत नाही, कारण अडम मास्टर जे काही करतात ते स्वतःच्या खुर्चीसाठी, खुर्चीच्या हव्यासापोटी करत आहे, हा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि सर्वात महत्वाचे देवेंद्र कोठे, मध्यचे जे अजून एक उमेदवार आहे देवेंद्र कोठे, हा देवेंद्र कोठे उद्या परवा जन्मलेला मुलगा, ज्याच्या मांडीवर बसलं त्याच मांडीवर त्यांनी हगलेला आहे. त्याचे आजोबा आणि त्यांचे वडील आणि काका यांच्या मुस्लिम व्यक्तीशिवाय त्यांचा पत्ता हलत नव्हतं. याच्या लग्नात पळापळ करणारे देखील मुस्लिम समाज होते, त्याच मुस्लिम समाजाला हा देवेंद्र कोठे जिहादी म्हणतोय. देवेंद्र कोठेला माझे आव्हान आहे, हो मी जिहादी आहे, मी जिहाद करतोय, तुला पाडण्यासाठी मी जिहाद करतोय. जिहाद म्हणजे जिहादी, जिहाद म्हणजे प्रयत्न करणे, जिहादी म्हणजे प्रयत्न करणारा मी जिहादी आहे. जे ऍक्शन घ्यायचे घ्या, कारण आम्ही भाजपला पाडण्यासाठी आम्ही भारतीय जिहाद करतो, जिहादी आहोत. आता काल परवा त्यांनी म्हटलं की एम I am पक्ष हा देशद्रोही, जर एम I am पक्ष देशद्रोही आहे तर तुझा पक्ष कोणता आहे, तो कुठला देशभक्त आहे?
आजपर्यंत एम I एमच्या इतिहासात, मी एम I एमचा प्रचार करत नाही, एम I एमच्या इतिहासात असदुद्दीन ओवैसीने एका वैशिष्ट्य समाजावर टीका केली ती दाखवा. त्यांनी टीका केलेली नाही. जेव्हा समोरचा व्यक्ती इस्लामवर, मुसलमानावर हल्ला करतो, त्याच्या प्रत्युत्तर देतोय असदुद्दीन ओवैसी, म्हणजे तो देशद्रोही. उत्तर देणारा देशद्रोही, मग आमच्यावर अन्याय करणारा कोण? तो देशभक्त का? का आम्ही या देशाचे नागरिक नाहोत? म्हणून आम्ही सर्व सच्चा भारतीय भाजपला सत्तेपासून लांबच ठेवणार. आणि हे फारुख शाब्दी आणि आमचे पैलवान, हे पैलवान तर माझे बंधू आहेत, माझे भाऊ आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगायचे. फारुख शाब्दी हे येऊन प्रयत्न करताहेत, प्रयत्नाला यश येऊ न येऊ ते सर्व आहे ना त्यांचे नशिबी. परंतु प्रणितीताईने काल जे वक्तव्य केले त्यापासून या दोघांनी धडा घ्यावा, दोघांनी एकत्र एकत्रित यावे अशी एक माझी एक ज्येष्ठ समाजसेवक, ज्येष्ठ पत्रकार म्हणून माझ्या मनाची इच्छा आहे. त्यांनी एकत्रित आले तर सोलापूर मुसलमानांच्या नाही, संपूर्ण सोलापूर शहराचाच विकास होईल, सोलापूर पुढे जाईल अशी मी आशा बाळगतो. थांबतो. जय भारत, जय संविधान.
काल सोलापुरात काँग्रेसचे खासदार शायर ज्यांचं नाव आहे इम्रान प्रतापगडी दाखल झालेले आहे. थोडक्यात त्यांची काल सभा झाली नाही, आज ते सोलापुरात त्यांची सभा आणि रॅली होणार आहे. त्यांच्या संदर्भात आपण काय सांगू शकाल? कारण त्यांनी अनेक ठिकाणी एम I am वर स्वतंत्र वार केलेला आहे. एम I एमच्या अनेक नेत्या नेत्यांवर त्यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. त्या संदर्भात तुम्ही त्यांना काय सांगू शकाल?
इम्रान प्रतापगडी हे एक कवी आहेत. त्यांनी काश्मीर बद्दल आणि फलस्तीन बद्दल कविता लिहून मुस्लिम समाजाची मने जिंकलेली आहे. आज ते प्रतापगडवरून खासदार आहेत, इथे आले, सोलापुरात आलेले आहे. मी सर्वप्रथम त्यांचं स्वागत केलेलंच आहे. त्यांना मी एक आव्हान करू इच्छितो, आपण पक्ष बघू नका, तुमचा पक्ष काय करू शकतो, सोलापूरच्या विकासासाठी तुम्ही काय करणार आहात. तुम्ही खासदार म्हणून येताय, एका उमेदवाराचा प्रचारक आहे, चला आम्ही तुमच्या उमेदवाराला निवडून दिलं, निवडून दिलं तर तुम्ही खासदार म्हणून सोलापूरसाठी काय करणार ते सांगा. तुम्ही आपल्या कवितांना लोकांच्या लोकांना भुरळ पाडू नका. आपली कविता, आपले साहित्य साहित्यकापर्यंत मर्यादित ठेवा. मी पण उर्दू साहित्याचा एक प्रेमी आहे.
मला पण उर्दू साहित्य आवडते. मी इम्रान प्रतापगढी साहेबांना आवर्जून त्यांचे कवी कवी कविता ऐकतो, परंतु त्यांनी निवडणुकीत कोणत्या कोणावरही कोणावर इवन भाजपवर देखील टीका करू नये. फक्त हे सांगावे की सोलापूरसाठी आपला उमेदवार निवडून आला तर आपण काय करणार. जर त्यांनी हे सांगितले तर ते त्यांचे काय तर फायदा होईल काँग्रेसला, असे मला वाटतं.
सध्या चर्चा अशी आहे की इम्रान प्रतापगडी एम I am वर टीका करणार आहे, याचा फायदा पूर्णपणे भाजपला होणार अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे.
इम्रान प्रतापगढी कोणावरही हे करू दे, एक मी सांगतो, जसं एम I am ला जातीवादी पक्ष सांगण्यात येते तसं भाजप ही जातीवादी पक्ष आहे. जर इम्रान प्रतापगढीने एम I am वर आरोप केले, फारुख शाब्दी नाही आले तरीही भाजपचा उमेदवार देखील निवडून येणार नाही, हे शंभर टक्के सत्य आहे. कारण मी एक समाजसेवक म्हणून मतदारसंघातील प्रत्येक गल्लीबोळात पायी फिरत मी स्वतः ऑब्झर्वेशन केलेले आहे. सर्व भाजपच्या विरुद्ध जाणारे लोक आहेत. हा एम I am ची हवा आहे. जर प्रतापगडीमुळे हवा फिरली तर त्याचा फायदा चेतन नरोटेला देखील होणार नाही, फारुख शाब्दींना देखील होणार नाही, देवेंद्र कोटेला होणार नाही. झालं तर फायदा होईल आरंभ मास्टर.